दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काशी एक्सप्रेसच्या इंजिनमध्ये सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास आग लागल्याची धक्कादायक घटना घोटी रेल्वे स्थानकाजवळ घडली. हार्मोनिक फिल्टरमध्ये आग लागून एक भयंकर फटाक्यासारखा आवाज झाला आणि इंजिनतून धूर निघू लागला. यामुळे गाडीच्या प्रवासात एक तासाहून अधिक वेळ विलंब झाला, पण चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. घटनास्थळी तातडीने police आणि रेल्वे सुरक्षेची टीम दाखल झाली आणि आग विझविण्याचे उपकरणांचा वापर करून आग विझविली. कॅबिनमध्ये घडलेल्या या प्रकारामुळे यात्रेकरूत भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. चालकाने आपले प्रसंगावधान राखत गाडी ताबडतोब घोटी रेल्वे स्थानकाजवळ थांबवली. गाडी थांबविल्यानंतर सुरक्षिततेच्या दृष्टीने इंजिनचे पेंडलूम खाली उतरवून इंजिन बंद केले आणि आग विझविण्याचे उपकरणांचा वापर करून आग नियंत्रित केली. सुमारे 2.5 तास गाडी घोटी स्थानकाजवळ उभी होती. त्यानंतर दुसरे इंजिन लावून गाडी पुढील प्रवासासाठी रवाना करण्यात आली. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.